बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील जवळा बाजार शिवारातील एका शेतामध्ये अंदाजे 1.5 महिन्यांचा बिबट्याचा बछडा आढळून आला होता. वन विभागाच्या प्रयत्नांमुळे बछड्याची आणि त्याच्या आईशी पुनर्भेट घडवण्यात त्यांना यश आलं आहे. हा हृदयस्पर्शी क्षण वन विभागाने कॅमेऱ्यात कैद केला, ज्यानंतर मादी बिबट आणि बछडा पुन्हा एकदा जंगलाच्या दिशेने निघून गेले. जवळा बाजार येथील शेतकरी सुनील ढोकणे यांच्या शेतामध्ये बिबट्याचा बछडा आढळून आला होता. सतर्कता म्हणून सुनील ढोकणे यांनी ही माहिती वन विभागाला दिली. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत त्यांनी बछड्याला ताब्यात घेऊन वन विभागाच्या कार्यालयात आणले. मादी बिबट बछड्याला शोधण्यासाठी त्या ठिकाणी परत येण्याची शक्यता गृहीत धरून सायंकाळी 5च्या सुमारास बछड्याला पुन्हा त्या ठिकाणी ठेवण्यात आले होते. त्याला एका कॅरेटमध्ये ठेवून परिसरातील 3 ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले आणि सकाळी 6च्या सुमारास कॅमेऱ्यात मादी बिबट्याने बछड्याला घेऊन जात असल्याचं दृश्य कैद झालं आहे, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांनी दिली. हा संपूर्ण हृदयस्पर्शी क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे.
परिक्षेत्रामध्ये नांदुरा तालुक्यातील जवळा बाजार या गावामध्ये सुनील ढोकणे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये साधारणतः सकाळी 10:30-11च्या दरम्यान एक लेपर्ड कब आढळून आला. वयानं अतिशय छोटं, साधारणतः 1 महिन्यापर्यंतचं वय असलेलं ते कब हे आम्हाला मिळालं, अशी बातमी आम्हाला मिळाली. त्यानंतर आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी जाऊन ते रिकवर केलं, ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन मोताळा येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे जाऊन आम्ही त्याची पूर्णतः वैद्यकीय तपासणी केली आणि ते सुस्थितीत असल्याचं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही त्याला दुपारनंतर आमच्याच ऑफिसमध्ये चांगल्या सुस्थितीत अशा वातावरणामध्ये आम्ही त्याला ठेवलं सायंकाळपर्यंत. आणि सायंकाळनंतर मग वरिष्ठांशी आमचे उपवन संरक्षक बुलढाणा माननीय श्रीमती सरोज गवस आणि सहाय्यक वन संरक्षक श्रीमती आपेट मॅडम यांच्याशी चर्चा करून आम्ही त्या बछड्याला पुन्हा एकदा त्याच्या आईसोबत भेट घालण्यासाठी म्हणून मिलन करण्यासाठी आम्ही सोडण्याचा किंवा ठेवण्याचा त्याला निर्णय घेतला. आणि त्याप्रमाणे सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान आम्ही पुन्हा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन योग्य सुयोग्य सुस्थितीमध्ये आम्ही त्या बछड्याला त्या ठिकाणी ठेवलं आणि ट्रॅप कॅमेऱ्यांचं पूर्ण आम्ही चारी बाजूने 2-4 असे ट्रॅप कॅमेरे आम्ही त्या ठिकाणी लावले होते. त्या सगळ्या ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये आम्ही त्या बछड्याला ठेवलं आणि आम्ही त्या अंतरापासून थोडं दूर अंतरावर जाऊन थांबलो. काही वेळानंतर साधारणतः 10:30-11च्या दरम्यान ती आई ती त्या बछड्याजवळ आली आणि त्या बछड्याला आपल्यासोबत घेऊन गेली. नक्कीच आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद वन विभागाला आज होत आहे आणि तो या सर्वांसोबत वाटावा, वाटून घ्यावा अशी आमची इच्छा असल्यामुळे सगळ्यांनी सहभागी व्हावं अशीच आमची त्याच्यामध्ये इच्छा आहे.